नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्ग. महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्ग. महामार्ग म्हणजे राज्यातल्या राज्यात म्हणजेच राज्यांतर्गत किंवा राज्यातून अन्य राज्यात जाणारे मार्ग होय. महामार्ग राज्यातील मुख्य शहरे, जिल्हा मुख्यालये व तालुका मुख्यालयांना जोडतात. महाराष्ट्र राज्यात काही रस्ते राष्ट्रीय महामार्गांना देखील जुळले गेले आहेत. महाराष्ट्रात प्रमुख राज्य महामार्गांमध्ये क्रमांक एक, तीन, सहा, नऊ आणि दहा चा समावेश आहे. आता आपण महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्ग बघूयात. पहिला महामार्ग आहे एन एच थ्री. हा महामार्ग मुंबई, नाशिक, आग्रा या शहरांना जोडतो किंवा या शहरातून जातो. याची लांबी तीनशे एक्क्याण्णव किलोमीटर इतकी आहे. दुसरा महामार्ग एन एच फोर. हा महामार्ग मुंबई, पुणे, बेंगलोर, चेन्नई या शहरांना जोडतो. याची लांबी तीनशे एकाहत्तर किलोमीटर इतकी आहे. तिसरा महामार्ग आहे एन एच फोर ब. हा महामार्ग न्हावाशेवा, कळंबोली, पळस्पे या प्रदेशांना किंवा शहरांना जोडतो. याची लांबी सत्तावीस किलोमीटर इतकी आहे. एन एच फोर क या महामार्गाची लांबी एकशे सोळा किलोमीटर इतकी आहे. पाचवा महामार्ग आहे N H six. Hazira, Surat, Dhule, Nagpur, Kolkata या शहरांना हा महामार्ग जोडतो. याची लांबी आठशे तेरा किलोमीटर इतकी आहे. एन एच सिक्स हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा महामार्ग आहे. अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुढे बघूयात.
एन एच सेवन हा महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्ग वाराणसी, नागपूर, हैदराबाद, बंगलोर, कन्याकुमारी या शहरांना जोडतो. याची लांबी दोनशे बत्तीस किलोमीटर इतकी आहे. एन एच एट हा राष्ट्रीय महामार्ग मुंबई, अहमदाबाद, जयपूर, दिल्ली या शहरांना जोडतो. एन एच एट या राष्ट्रीय महामार्गाची महाराष्ट्रातील लांबी एकशे अठ्ठावीस किलोमीटर इतकी आहे. N H nine N H nine या महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्गाची लांबी तीनशे छत्तीस किलोमीटर इतकी आहे. पुणे, सोलापूर, हैदराबाद, विजयवाडा या शहरांना एन एच नाईन जोडतो. N H thirteen N H thirteen हा महामार्ग सोलापूर, विजापूर, चित्रदुर्ग या प्रदेशांना किंवा शहरांना जोडतो. एन एच थर्टीन या राष्ट्रीय महामार्गाची लांबी त्रेचाळीस चौरस किलोमीटर इतकी आहे. N H sixteen N H sixteen हा राष्ट्रीय महामार्ग महाराष्ट्रात निजामाबाद, जगदलपूर, विदर्भ या प्रदेशांना जोडतो. एन एच सिक्स्टीन या राष्ट्रीय महामार्गाची महाराष्ट्रातील लांबी तीस किलोमीटर इतकी आहे. एन एच सेवन्टीन हा राष्ट्रीय महामार्ग पनवेल, गोवा, मंगळूर या प्रदेशांना जोडतो. एम एच सेवन्टीन या महामार्गाची लांबी चारशे ब्याऐंशी किलोमीटर इतकी आहे. एन एच फिफ्टी हा राष्ट्रीय महामार्ग पुणे, नाशिक या शहरांना जोडतो. महाराष्ट्रातील या राष्ट्रीय महामार्गाची लांबी एकशे ब्याण्णव किलोमीटर इतकी आहे. एन एच सिक्स्टी नाईन या राष्ट्रीय महामार्गाची लांबी पंचावन्न किलोमीटर इतकी आहे. एन एच सिक्स्टी नाईन हा राष्ट्रीय महामार्ग नागपूर, अब्दुलागंज या शहरांना जोडतो.
N H two zero four हा राष्ट्रीय महामार्ग महाराष्ट्रात रत्नागिरी, कोल्हापूर म्हणजेच आंबाघाट या प्रदेशांना जोडतो. या राष्ट्रीय महामार्गाची लांबी एकशे सव्वीस किलोमीटर इतकी आहे. N H two double one हा राष्ट्रीय महामार्ग सोलापूर धुळे, उस्मानाबाद, बीड, गेवराई, औरंगाबाद या शहरांना जोडतो. या राष्ट्रीय महामार्गाची लांबी चारशे किलोमीटर इतकी आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.